ग्रामपंचायत व ठेकेदाराकडून भ्रष्टाचार, ग्रामस्थांकडून ग्रामपंचायतीसमोर उपोषण सुरू. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की शेटफळ तालुका मोहोळ येथे दिनांक सतरा मार्च रोजी अनुसूचित जाती जमातीच्या लोकांकडून ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषण करण्यात आलं. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की मौजे शेटफळ येथील अनुसूचित जाती नवबौद्ध यांच्या निधीमधील विकास कामात झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून दोषींवर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा व विकास कामांमधील झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून दोषींवर फौजदारी कारवाई करावी. याबाबतचे निवेदन गटविकास अधिकारी पंचायत समिती मोहोळ, गृहमंत्री व महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना दिले असून त्यामध्ये पंधरावा वित्त आयोग, ग्रामपंचायत स्थानिक निधी व इतर विकास निधीतून स्मशानभूमी, समाज मंदिर, गटार बांधकाम, रस्ते, दिवाबत्ती व इतर बाबींवर केलेला खर्च ग्रामपंचायत व ठेकेदार यांनी भ्रष्टाचार केलेला असून मागील दहा वर्षातील कामाची सर्व अंदाजपत्रके, कामकाज नोंदवायची तपासणी करून प्रत्यक्ष कामाची पाहणी करण्यात यावी. तसेच अर्धवट कामाची जास्तीचे बिले काढण्यात आलेल्या दोषींवर कायदेशीर कारवाई करावी. मौजे शेटफळ येथील विजयनगर या अनुसूचित जाती वस्तीची सध्याची परिस्थिती फक्त चौदा अशी लोकसंख्या असून शेटफळ ग्रामपंचायतने शासनाला चुकीची माहिती पुरवून खोटे कागदपत्र सादर करून समाज कल्याण जिल्हा परिषद सोलापूर यांच्याकडून अनुसूचित जाती नवबौद्ध घटकाचा विकास करणे, सन दोन हजार चोवीस पंचवीस करिता पाणीपुरवठा व काँक्रिटीकरण करणे या कामासाठी दहा लाख रुपये प्रशासकीय मान्यता घेतली आहे. सदरची रक्कम मंजूर होऊन कामाचा कार्यारंभ झालेला आहे. परंतु सदर वस्तीमध्ये चार घरे असून त्यांना ग्रामपंचायत पाणीपुरवठा योजनेतून प्रत्येक घरात नळ कनेक्शन आहे. तसे तत्कालीन आमदार रमेश कदम यांच्या स्वनिधीतून सदर वस्तीसाठी बोरवेल पाडून सबमर्सिबल पंप बसवला आहे. ज्या बोरवेलला मुबलक पाणी असून चोवीस तास पाणी उपलब्ध आहे. या पंचवार्षिक आर्थिक मौज वर्षात मौजे शेटफळ ग्रामपंचायतीची ग्रामसभा आजपर्यंत वास्तवात कधीही घेतली गेली नाही. त्यामुळे ग्रामपंचायतीच्या विकास कामाबाबत ग्रामस्थांच्या अडचणीबाबत ग्रामस्थांना न्याय मिळत नाही. त्यामुळे ग्रामसभा न घेणाऱ्या ग्रामसेवक व सरपंच यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी. तसेच पुढील होणारी ग्रामसभा गटविकास अधिकारी पंचायत समिती यांच्या उपस्थितीत व पोलीस बंदोबस्तात व्हावी यासाठी ग्रामस्थांकडून एक दिवसीय उपोषण करण्यात आलं. यावेळी हनुमंत कसबे, मारुती सुभाष कसबे, सिद्धेश्वर अशोक कसबे, नितीन किसन कसबे, सिद्धराम झुंबर कसबे, अण्णासाहेब दत्तात्रय कसबे, सखाराम भागवत कसबे, बाळा नागनाथ कसबे, अंकुश रामचंद्र शेंडगे, वैभव प्रदीप कसबे, भाऊराव ज्योतिराम कसबे, ज्योतिराम चव्हाण, रविकांत नरहरी कसबे, सचिन विष्णू जाधव, सिद्धेश्वर मारुती कसबे, साईनाथ नितीन कसबे, विष्णू जालिंदर वागज, बाबूराव बजरंग कसबे, सुखदेव श्रीरंग कसबे, धनाजी कसबे, सविता नितीन कसबे, वर्षा मारुती कसबे, गंगाबाई नारायण कसबे, सविता परमेश्वर देवकुळे, सुलभा धनाजी कसबे, मालन नागनाथ कसबे, सीताबाई शांतीनाथ कसबे, ज्ञानेश्वर नितीन कसबे, तांबोळी सूर्यकांत बापूराव कसबे यांनी एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण केलं आहे.